नमस्कार शेतकरी मित्र, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येतोय. पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ केळीच्या बागेमध्ये बनवतोय आणि केळीच्या बागेमध्ये बनवताना आज ज्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत, हे ही बघू शकता, ही बुंद्यालागतची जी पानं आहेत, ही कॅप जी आहे, ही कॅप आता निघते पानाची. ओके, अनेक ठिकाणी बघू शकता तुम्ही, अनेक ठिकाणी हे प्रत्येक पानापिशी ही कॅप आता ही कॅप निघत आहे. आणि ह्याचं कारण जे आहे, काय झालं होतं की रिसेंटली मी एक बाग व्हिजिट केली होती आणि ती बाग ह्या बागेपेक्षाही मोठी हायटेड होती आणि त्यांची कॅप ही प्रत्येक पानाची निघत होती. आणि बाजूच्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आलं की एखादं अन्नाचा घटक किंवा न्यूट्रिशनचा घटक आहे तो एक्सेस मोठ्या प्रमाणात गेल्यामुळे किंवा एखादा अन्न घटकाची कमतरतेमुळे ही पानं अशी निघतात, असं त्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं, बाजूच्या शेतकऱ्याचं. पण जर तसं पाहिलं तर हे अतिशय म्हणजे चुकीचं कारण आहे, असं काही नाही आहे. सुरुवातीला आपण जेव्हा प्लांटेशन करतो तेव्हा प्लांटेशन आणि एस्टॅब्लिशमेंट नावाची फेज असते शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जे येते ग्रोथ स्टेज असते, यंग ग्रोथ स्टेज असते, यंग ग्रँड ग्रोथ स्टेज असते. म्हणजे प्रत्येक स्टेजेसही दिवसागणित हे स्टेज वाढत जातात आणि तुमची झाडाची हाईट होत असते. त्यामुळे त्यावेळेला जो बुंदा असतो त्या बुंद्याची साईज असते, ओके, त्या बुंद्याच्या साईजप्रमाणे ती पानं निघलेली असतात, नॅचरली प्रोसेस असते हे, ओके. पण जेव्हा ग्रॅज्युअली इन्क्रीज होते, मग हा जो स्टेम आहे, ओके, हा जेव्हा इन्क्रीज होत असतो, तुम्हाला फेवरेबल हवामान असतं तुमचं, तुम्ही दिलेलं पाणी असतं किंवा तुम्ही जे ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस करता ह्यामध्ये, म्हणजे तुम्ही फोलिअर स्प्रे घेता, पोंगा भरणी करता, तुम्ही सॉईल ॲप्लिकेशनमध्ये बेसल डोस टाकता, त्याचबरोबर वॉटर सोल्युबलची खतं वेळेवर वेगवेगळ्या स्टेजला काही इंटरवल्सनंतर हे तुम्ही जे वॉटर सोल्युबलची खतं देता ह्यामध्ये, त्यामुळे काय होतं, ह्या सर्वाचा परिपाक म्हणून झाडाची हाईट होत असते, बुंदा हा इन्क्रीज होत असतो, ओके. आणि बुंदा हा एकदा इन्क्रीज व्हायला लागला, बुंद्याची ही वाढली, साईज जर वाढली तर ही जुनी पानं आहेत खालची जी सुरुवातीच्या जी प्रायमरी फेजमध्ये 1, 2, 3 अशा 3-4 पानं जी असतात आजूबाजूला, ह्या पाना काय करतात, ही कॅप निघायला लागते. म्हणजे ह्याला आपण म्हणतो ना स्ट्रगलिंग फेज असतो सुरुवातीचा, प्रायमरी फेज असतो, ह्यामध्ये ही जी सुरुवातीला निघलेली जी पानं आहेत ह्यांची कॅप आता ह्यामध्ये निघायला लागलेली आहे. त्यामुळे ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा न्यूट्रिशनचा अभाव आहे म्हणून झालेला आहे किंवा न्यूट्रिशन ओव्हर झालेलं आहे ह्या प्लांटला म्हणून असं काही झालेलं आहे, असं काही नाही आहे ह्यामध्ये. फक्त ही नॅचरल प्रोसेस आहे एवढं लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आणि ह्याच्याकडं फार काही लक्ष देण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही फक्त क्रॉपच्या मॅनेजमेंटवरती फोकस करा. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल शेतकरी मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.